केजमधील मस्साजोग गावचे सरपंच santosh-deshmukh यांच्या हत्येने देशभरात खळबळ उडाली. santosh-deshmukh यांना अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या केली गेली. या प्रकरणातील सर्व आरोपींना अजून अटक झालेली नाही. santosh-deshmukh यांच्या हत्येमागील मास्टरमाइंडचा तपास पोलीस करत आहेत. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये या प्रकरणाचे पडसाद उमटले. सत्ताधारी आमदारांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय walmik-karad यांचे नाव समोर आणले. walmik-karad हे beed तालुक्यात वाल्मिक अण्णा म्हणून ओळखले जातात. पंकजा मुंडे यांनी त्यांच्याबद्दल त्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचे पानदेखील हालत नाही असे विधान केले. भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील याबद्दल टिप्पणी केली. walmik-karad यांचा गोपीनाथ मुंडे यांच्या घरकामासाठी संबंध होता. कराड आणि धनंजय मुंडे चांगले मित्र होते आणि मुंडे यांच्याशी संबंधित आर्थिक व्यवहार आणि कार्यक्रम कराड सांभाळत होते. walmik-karad हे परळी नगर परिषदेचे माजी नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि अन्य महत्त्वपूर्ण राजकीय पदांवर होते. मंत्री धनंजय मुंडे यांच्या कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. गेल्या 10 वर्षांपासून परळी मतदारसंघातील राजकीय व्यवस्थापनाची जबाबदारी कराड यांनी घेतली आहे. कराड हे धनंजय मुंडे यांचे सावलीसारखे सहकारी होते आणि जिल्ह्यातील सर्व सरकारी, सामाजिक कार्यक्रम पाहत होते. यापूर्वीही walmik-karad यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. कराड यांचे अनेक राजकीय नेत्यांसोबत फोटो आहे, ज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांचा समावेश आहे. गेल्या 10 वर्षात धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी कराड यांनी सांभाळली. नागरिकांच्या समस्यांवर उपाय शोधणारा नेता म्हणून कराड यांना पाहिले जात होते. परंतु आता सरपंच santosh-deshmukh यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचे नाव समोर येत आहे. केज पोलीस ठाण्यात कराड यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.